विश्वसेवाचे विविध शालेय स्पर्धेत यश. ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा येथील विश्वसेवा शिक्षण संकुलातील विद्यार्थ्यांनी विविध शालेय स्पर्धांमध्ये तालुका आणि जिल्हा स्तरावर घवघवीत यश संपादन केले. सांगली येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धेत 57 किलो वजनी गटात दर्शन संतोष लोणार तर 80 किलो वजनी गटात श्रेयस भारत शिंगारे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. या दोघांची विभागीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच इस्लामपूर येथे पार पडलेल्या 19 वर्षाखालील तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धेत विश्वसेवा ज्युनियर कॉलेजच्या संघाने अंतिम फेरीत नेरलेच्या केबीपीच्या संघाचा पराभव करत प्रथम क्रमांक पटकावला. या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच रेठरे धरण येथे संपन्न झालेल्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत विविध वजनी गटात विश्वसेवाच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवले. यामध्ये 48 किलो वजनी गटात प्रणव पोवार, 55 किलो वजनी गटात आयुष हनुमंत माने, 70 किलो वजनी गटात प्रशांत कांबळे या सर्वांनी द्वितीय क्रमांक पटकावला. या सर्व विजयी खेळाडूंचा सत्कार नवजीवन शिक्षण संस्थेचे संस्थापक उत्तम पाटील यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांनी क्रीडा क्षेत्रात विद्यार्थ्यांचे कला कौशल्य वाखाणण्याजोगे आहे. या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळाले तर ग्रामीण भागातील विद्यार्थीही जगभरात नाव कमवू शकतात. त्यासाठी पालक, शाळा, क्रीडा शिक्षक यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.